नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Talathi Bharti 2025 शैक्षणिक पात्रता, वय अट, अभ्यासक्रम, संदर्भ पुस्तके म्हणजेच Booklist बघणार आहोत, ज्यातून तुम्ही तलाठीची तयारी उत्तमरित्या सुरू करू शकता. ठीक आहे. तसेच मला मिळालेल्या अपडेटनुसार 1706 पदे फिक्स झालेली आहेत. त्याची ॲड डिसेंबर एंडिंगपर्यंत येणार आहे. ठीक आहे. त्यामुळे तुम्ही तयारी करत असाल तर उत्तम, आणि जर ज्यांनी तयारी अजून चालू केली नसेल त्यांनी लवकरात लवकर तयारी करायला सुरुवात करा. ठीक आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिल्यांदा आपण शैक्षणिक पात्रता बघूया. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, म्हणजे तुमच्याकडे फक्त डिग्री हवी. ठीक आहे. प्रशासन निर्णय माहिती तंत्रज्ञानमध्ये नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजेच MSCIT किंवा CCC certificate. तसेच आवश्यक मराठी व हिंदी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ही झाली शैक्षणिक पात्रता. आता वयाची अट बघूया. वयाची अट आहे खुला प्रवर्ग म्हणजेच ओपन साठी 38 वर्षापर्यंत आहे, 18 ते 38. मागासवर्गीयासाठी 18 ते 43, खेळाडूसाठी 18 ते 43, प्रकल्पग्रस्तसाठी, भूकंपग्रस्त आणि अपंगासाठी 18 ते 45 आणि माजी सैनिकासाठी 18 ते 45पर्यंत आहे. ठीक आहे. ही झाली वयाची अट. आता परीक्षेच्या अभ्यासक्रमाचे स्वरूप बघूया. ठीक आहे, म्हणजे पॅटर्न कसा आहे, हा 4x25चा पॅटर्न आहे. म्हणजेच मराठीला 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजीला 25 प्रश्न 50 गुण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता 25 प्रश्न 50 गुण आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण. एकूण टोटल 100 प्रश्न असणार आहेत आणि गुण 200 असणार आहे, म्हणजे एका मार्काला 2 गुण असणार आहेत. ठीक आहे, एका क्वेश्चनला. ठीक आहे, एका क्वेश्चनला 2 गुण असणार आहेत. परीक्षेचा दर्जा हा पदवीच्या समक्ष म्हणजे डिग्रीच्या समक्ष असेल, परंतु मराठी विषयाच्या परीक्षेचा दर्जा हा इयत्ता 12वीच्या समक्ष असेल. ठीक आहे. आता सविस्तर अभ्यासक्रम आणि संदर्भ पुस्तके बघूयात आपण. पहिलं मराठीचं बघूया. मराठीसाठी समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, काळ, काळाचे प्रकार, शब्दाचे प्रकार, नाम, परत सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी व संधीचे प्रकार, म्हणी, परत वाक्याचे प्रचार. ठीक आहे, हे मराठीमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. परत शब्दसमूहाबद्दल शब्द पण येतात. ठीक आहे. आता ह्यासाठी संदर्भ पुस्तकं म्हटलं तर मोरा वाळंबे, मोर दॅन इनफ, म्हणजे हे जर तुम्ही केलं तर बस आहे, एवढं इनफ आहे. तुम्हाला जर एक्स्ट्रा हवं असेल किंवा जर मोरा वाळंबे नको असेल, काही जणांनी बाळासाहेब छंद केला असेल तर तेही ठीक आहे, चालेल. ठीक आहे, ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही यूज करू शकता. ओकॅबसाठी मोरा वाळंबे पण आहे. ठीक आहे, ओकॅब तुम्ही मोरा वाळंबेच्या बुकमधूनसुद्धा करू शकता. आता इंग्रजीसाठी ओकॅबमध्ये काय काय येतं? सिनॉनिम्स, अँटोनिम्स, प्रोवर्ब्स, परत idioms, one word substitution, spellings, tense, spot the error, sentence structure, use the proper form of verb, परत क्वेश्चन टॅग आणि पॅसेज. ठीक आहे, 5 क्वेश्चन पॅसेजवरती आहेत, हे आहेत. आता याच्यावरती संदर्भ पुस्तक म्हटलं तर महेश पाटील सरांच्या तुम्ही नोट्स यूज करू शकता, शाश्वत अकॅडमी. ठीक आहे, जे महेश पाटील सर आहेत त्यांच्या नोट्स यूज करू शकता. तसेच त्यांची ओकॅबची ज्या PDFs आहेत त्याही तुम्ही रेफर करू शकता. तसेच तुम्हाला जर ओकॅबसाठी दुसरं एखादं बुक हवं असेल तर ते तुम्ही ब्लॅक बुक यूज करू शकता. हे जर तुम्ही केलं तर एकदम परफेक्ट होताल तुम्ही, ह्याच्यातमध्ये मास्टर होताल ओकॅबमध्ये. हे मोर दॅन इनफ आहे ब्लॅक बुक. ठीक आहे, महेश पाटील सर ओकॅबसाठी, ग्रामरसाठी. आता सामान्य GK म्हणजे GSसाठी महाराष्ट्राचा भारताचा इतिहास असणार आहे, महाराष्ट्रातील समाजसुधारक, पंचायत राज, राज्यघटना, भारतीय संस्कृती, महाराष्ट्राचा व भारताचा भूगोल, भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, रसायनशास्त्र केमिस्ट्री, जीवशास्त्र बायोलॉजी. त्यासाठी तुम्हाला संदर्भ पुस्तक कुठले वापरायचं आहे तर ते म्हणजे तात्याचा ठोकळा. ठीक आहे, हे जर केलं तर खूप आहे, खूप आहे. तसेच RTI act सुद्धा विचारला जातो, ह्याच्यावरती 2 क्वेश्चन असतात, त्यासाठी तुम्ही लवटे सरांचं बुक रेफर करू शकता. ठीक आहे, किंवा डायरेक्ट ॲक्टची PDF तुम्हीसुद्धा यूज केली तरी चालेल. आता अंकगणित व बुद्धिमत्ता, ह्याच्यामध्ये अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळ, काम, वेग, सरासरी, चलन, परत मापनाचे परिणामी, घड्याळ. बुद्धिमत्तामध्ये अंकमालिका, अक्षरमालिका, वेगळा शब्द व अंक ओळखणे, संबंध अंक, अक्षर, आकृती, वाक्यावरून निष्कर्ष, वेन आकृती. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा म्हणजे पर्सेंटेज, परत ट्रेनवरचे क्वेश्चन्स, परत स्पीड अँड डिस्टन्स, परत पाईप अँड स्ट्रीम, परत प्रोबॅबिलिटी. ठीक आहे, हे याच्यामध्ये ॲड करा. आता याच्यासाठी संदर्भ पुस्तक म्हटलं तर सचिन ढवळे सरांचं तुम्ही यूज करू शकता किंवा त्यांचे लेक्चर्सही बघू शकता तुम्ही. परत अजून दोन सर सांगतो मी तुम्हाला. एक अभिषेक ठिगळे सर आहेत, त्यांचा यूज करू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि दुसरे आहेत अमोल पाटील सर, या दोघांचेसुद्धा तुम्ही लेक्चर प्रेफर करू शकता. तसेच अजून एक महत्त्वाचं म्हणजे ह्यासाठी तुम्हाला पाहिजे सराव, आणि तो सराव कशातून मिळणार तर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चनमधून. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 25,000 प्लस क्वेश्चनचं एक बुक आहे, ते म्हणजे बी पब्लिकेशनचं आहे बघा, चांगलं आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. बी पब्लिकेशनचं आहे. दुसऱ्या कुठल्या पब्लिकेशनचं मिळालं तर तरी चालेल, फक्त क्वेश्चनची प्रॅक्टिस करा त्याच्यासाठी. किंवा जर तुम्हाला ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर टेस्टबुक म्हणून ॲप आहे, त्याच्यावरती तुम्ही क्वेश्चन सॉल्व करू शकता. ठीक आहे, हे होता आजचा व्हिडिओ. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व क्लिअर केलेल्या आहेत गोष्टी, पॅटर्न, परत सिलेबस, परत शैक्षणिक पात्रता म्हणजेच एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि एज लिमिट हे तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. अजूनही तुम्हाला जर काही शंका असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. ह्याची जी PDF आहे ती मी Telegram चॅनलवरती टाकेल, ते Telegram चॅनलची जी लिंक असेल ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ आपण तिथेच थांबूया. जय हिंद.